तर शुभ सकाळ मंडळी, आणि मस्त की सकाळ झाली. असं वातावरण बघा पुण्यामधून. रूम घेतलेले आहेत आम्ही राहायला. तर आजचा प्लॅन आमचा असा आहे, आता उठलेलो मस्त की फ्रेश बीच झालेलो, पोरं आपली झालीच फ्रेश. आणि आता इथून जायचं आहे दगडूशेठ हलवाई गणपती. इथून आता आम्ही कुठे आहेत? जस्ट स्वारगेट. स्वारगेटच्या थोडं पुढे आल्यावरती घनश्याम हॉटेल, तिथे आम्ही स्टे केला आहे आज. आम्हाला काही रूम भेटत नव्हती, त्यानंतर खूप लफडी झाली, तेव्हा हा रूम आम्हाला भेटला. आजचा दिवस कसा पण काढायचा होता तरी पण काढायचा आहे त्यामुळे. तर चला आजची व्हिडिओ सुरुवात करूया. आता जाऊया, इथं आलाय. तर आज आपण बरेच असे पुण्यातल्या ठिकाणी फिरणार आहोत. तो चला, काल एवढ्या हालत बेकार झाली मी खूप म्हणजे खूप. सो कसा बसा रूम भेटत नव्हता, तरी पण भेटला. तरी आता निघूया. दुसरी रूम भेटले, दोन रूम आहेत, एक त्या ठिकाणी आणि एक या ठिकाणी. दुसरी दाखवतो, हे बघा, इथेच आहे. ही दुसरी आहे, दोनशे एक. सो आम्ही इकडे होता झोपायला. बूट पॉलिश. झोप झाली नाही रुपयाची पूर्ण. चला निघूया आता. गोविंद पण आमचा तयार होतोय. एक टोपी आता घातला की विषय संपला. होय गोविंद, गॉगल आणि टोपी लाव. तर आजचा आज ट्रेन आहे आपली बस रिटर्न जायला पाच पन्नासची. तर मित्रांनो सकाळ सकाळ पुण्यामधून सो आम्ही इथे आलो होतो घनश्याम लॉज. आणि आता बघा इथून आम्ही निघतोय दगडूशेठ गणपती हलवाईला. पोरं येत आहेत अजून आपली. लाडला बा लाडला बा. रात्री एवढ्या गाड्या होत्या ना, रस्ता पार करायला हे होता. सो आता एवढा नाही, सकाळ झाले ना त्या म्हणून. पुण्याची थंडी पण भरपूर आहे. तो आधी बघू, नाश्ता करू आधी, नाश्ता नंतर फिरायचं बघू. पुण्याचा एक विषय चांगला आहे हा, सकाळ झाली की कोलंबी झाली, सकाळ झाली गारठा आहे, नुसता गारठा. एवढी पण नाही थंडी आहे आज, नाही काल भरपूर होती, आज एवढी तरी वाटत नाही. आंघोळ करून आले म्हणून एवढं वाटत नाही, पण काल भरपूर होती.
गणपतीची मूर्ती आहे बघा आतमध्ये. इकडं नाश्ता करतोय सकाळच नाश्ता, उपमा आणि पोहे. इकडं वडापाववाले या पोहे खायला. तर मंडळी पोटपूजा झाले आणि आता आम्ही निघालो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती याच्या दर्शनासाठी. रोड बघताय समोरच गेलाय आणि आता नाश्ता इकडे गेला पाठी. आत्ता वाजले साडेआठ आणि साडेआठ वाजले तरी अजून पुण्यात थंडी आहे. थंडी थंडी पुण्याची थंडी. माणसं निघालेत कामास आणि आम्ही निघाले फिराय. सो आज रविवार असेल ना तर गर्दी पण असेल मंदिरात. लवकर दर्शन भेटलं तर ठीक, नाहीतर लाईनमध्ये उभं राहायला लागेल. कधी तुटली ट्रेनमधून चढताना? <laughs> हा,
जाताना तोडला.
बिकट परिस्थिती रुपयावर.
वडिलांच्या ठीक आहे, माहिती पहिली तीच बॅग घेऊन आपण राजगड चढलाय.
तर मंडळी बघा इकडं कशी काय तुटली हे सर्व आता तुम्हाला सांगणार आहे. रुपया कशी तुटले सांग जरा.
तीच बॅग घेऊन आपण राजगड चढलो.
होय, हा हे तुटलेली बॅग घेऊन राजगड चढलाय भाई.
ते सबके सब गरीब आहे, सबके सब गरीब.
तर आता बॅग शिवला आणि फायनली पुण्यात आल्यावर.
पण यांचा काही तर हिशोबच होत नाही इथं. हे बघा अध्यक्ष.
तर मंडळी ज्याची वाट पाहत होतो आणि तिथे पोचलेलो आहोत. समोर बघताय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर जवळ आलंय. मंदिराजवळ आलेले आहेत. इकडे बघा आणि थाली आहे. सो निघाले आता दर्शन घ्यायला. आणि आज गर्दी आहे, रविवार आहे ना.
मंडळी लाईनीत उभी आहेत. सो लाईन बघा इकडपासून आहे, अजून बरीच लाईन आहे. इथे मंदिर आहे आतमध्ये. हे सोंडके म्हणजे भाव भाव मध्ये आहे. तर थोडे थोडे पुढे आले आहेत आणि पोरं आमची अर्धी इकडे आले. गणपती बाप्पाचं दर्शन झाले, सो पटकन झालं. आणि आता परत इथे काही प्रसादी विसादी घेऊ आणि निघू. बघा इकडे प्रसादीवाले आहेत आणि निघू इकडे. काय बोलतोयस तेजस? ते काय बोलतोयस?
समोर समोर फोटो काढायला जाऊ.
ठीक आहे ठीक आहे, चला निघूया आता, फोटो बिटो काढू आणि जाऊया. तर मंडळी समोरच बघा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. सो आणि जवळच आहे आम्ही. हे बघा. हो, आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालंय आणि सो आता निघालोय शनिवार वाड्याकडे. तर अजून पोरं येऊन देत आपले, हे दोघं झालेत, पोरं याची अजून पार्टी आहेत. तर आल्यावरच पुढे जाऊ. आज बरंच असं पुण्यात फिरायचं आहे. शनिवार वाडा आणि दगडूशेठ गणपती यामध्ये फक्त पाचशे मी मीटरचं अंतर आहे, तर जवळजवळ आहे सर्व ठिकाणी.
कोणाला बघ, या पुढे या.
तर मित्रांनो इकडे बघा बाजूला भिंत बघताय, सो तिकडेच आहे आतमध्ये
कसली भिंत? शनिवार वाडा.
शनिवार वाडा आणि भिंत तुम्ही बघताय. तर आता जवळजवळ पोहोचलेलो आहोत, फक्त पाचशे मीटरवर अंतरावर आहे दगडूशेठपासून.
हे कुठचं रे गणपती?
आणि या साईडला बघा कसबा गणपती, गणपती बाप्पा मोरया. पुण्याचा एक अजून एक मानाचा गणपती कसबा, कसबा प्रवेशद्वार. आणि इकडे बसून मी बघताय बघा, इथून आतमध्ये जायचंय.
ठीक आहे.
शनिवार वाडा,
फोटो घ्या रे, फोटो.
शनिवार वाडा पब्लिक जाम आहे, माणसं पण बरीच आहेत बघा इकडं.
सेम किल्ल्यासारखा अनुभव. भिंत बघा, तटबंदी. शनिवारवाडा.
गोविंद पण येतो, चालेल.
आलेल्या फोटो नाही, <laughs> आलेल्या फोटो. ऑनलाईन तिकीट काढतायत एव्हा आतमध्ये जायला ऑनलाईन तिकीट.
हा कोड टाकायला पाहिजे ना एकशे वीस. कंट्री कोड का टाकलाय?
अरे हा, तो कोड टाकायचा ना, मी तो टाकणार नाही.
हा.
तर मित्रांनो आता आतमध्ये आले शनिवार वाड्यात आणि इकडे बघा आल्या आल्या पहिलीच तोप, तोप आहे तोपा. इकडे पण एकदम जबरदस्त. तर मंडळी हे समोर बघताय राजवाड्याचे अवशेष आहेत. हे बघा पहिल्या काळातील अवशेष.
साहिल ये इकडे, ये तू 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 माझा काढ, ये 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 ये, मी मी वाटवतो.
भाऊ बिजी आहे, केतन <laughs> बिजी आहे चॅटिंग मध्ये व्यस्त. पूर्ण शांत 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 वातावरणात आम्ही इथे आहेत. इथं आलोय बाजीराव पेशवे आणि या त्यांचा राजवाडा आणि इकडे आमचा केतन आगरे फोटो काढतोय. भारत माता की बघा समोर आपला तिरंगा आहे.
जय.
तर मंडळी आता शनिवार वाडा बघितलेला आहे आणि आता निघाले कुठं? लाल महल.
लाल माल बघ.
लाल महल बघायला. दाखव इकडे दाखव, किती दाखवते?
एक मिनिट दाखवतो, एक मिनिट वॉकिंग.
एक मिनिट म्हणजे हेच असणार आहे. तो हे बघूया कुठला आहे. तर इथनं आता जाऊया.
दाखवतोय एक मिनिट.
समोर बघताय लाल महालच्या समोर आलेले आहेत, गेट समोर. आणि इथे यायलाय लाल महाल. दरवाजा बघा केवढा आहे, चप्पल काढून जायचे.
तर मित्रांनो इथे आले हे बघा बरं इथं. तर मंडळी इथे फोटो व्हिडिओसाठी अलाउड नाही, फोटो काढायचे आहेत. काढला. छत्रपती शिवाजी महाराज जो दाखवत आहेत बैलाचे. और मंडळी आता आपण लाल महाल बघून आलो आणि आत्ता जातो आहोत पुण्यातील पहिला मानाचा गणपती जिजाबाईंनी बसवलेला कसबा पेठ. सो आता कसबा पेठमध्ये आहेत आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला जातोय. बरेच असे गणपती बाप्पाचं पुण्यामध्ये स्थान आहे. सो त्यातलेच एक आहेत. पुढे समोर बघताय मंदिर आहे, हे बघा कसबा गणपती मंदिर श्रद्धास्थान ट्रस्ट. तर मंडळी आता सारसबागचे येथे समोर बघताय, पुढे गेलात की आतमध्ये सारसबाग. आणि इकडे बघा उसाचा रस, गार जरा घशाला गारवा. सो आता उसाचा रस पितोय, त्यानंतर सारसबागला जायचंय. घशाला आराम, उसाचा रस, थंडगार रस. गोविंदम देतोय तिकडनं. तर मंडळी या रस पिता उसाचा राहील बाबा. तर मंडळी आता आले सारसबाग आतमध्ये पब्लिक बघा आहे आजच्या दिवशी मरणाचं म्हणजे मरणाचं आहे. तलाव आहे तलाव. कोण आहे रे?
आम्हाला बघायचंय.
कासव आहे.
इथे बघ ना ते कमळ कशी आहेत. सोनिया.
सिद्धिविनायक मंदिर सारसबाग मंदिर पण बघा खतरनाक आहे.
तीस रुपये फक्त, तीस रुपये.
हा काय
भोजन प्रसाद फक्त तीस रुपये.
सांग यांना.
भोजन प्रसाद फक्त मंडळी तीस रुपये, तीस रुपये.
तर हे बघा बोल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी इकडं पाठीमागच्या बघू शकताय सिद्धिविनायकचं मंदिर आहे सारसबागमध्ये. सो आणि ते महाप्रसाद घ्यायचा असेल तर तीस रुपये तिकीट घ्यावी लागेल आणि यावे लागेल. आणि मंदिराचा परिसर बघा एकदम शांत. गणेश मस्तानी. आणि इकडे बघा मेन्यू कार्ड. सो आता मित्रांनो जेवणार आहोत आणि वाजला एक, एकचा करेक्ट टाइम जेवायचा. आणि मस्त आहे की हे बघा ऑर्डर चालू आहे. तर मंडळी इकडे बघा दुपारची जेवणाची सोय. त्याच्याला एवढी भूक लागली आहे, कावला वरडायला लागला पोटात. चव बघ कसे खाऊन बघ. हा बरं आहे. हा चला या खायला. तर सो आता आम्ही जाणार आहोत स्टेशनला. आणि दिवसभराचा फिरून झालंय, खूप म्हणजे खूप फिरलोय. सो व्हिडिओ पण मोठे झाले. तर ही व्हिडिओ इथं थांबवतोय. अशीच पुढे आता कधी व्हिडिओ येईल काय माहीत, फिरायला तेव्हा. टाटा आंब्याचा बाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. तोपर्यंत बाय बाय.